Audio Jungle.
शिवजयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयासमोर प एकावन्न फुटी शिवध्वजाचं लोकार्पण करून I love Chinchodi Patil या बोर्डाचं अनावरण करण्यात आलं. या ग्रामपंचायत मीटिंग हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाची प्रतिमा लावून त्यांचं उद्घाटन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राजेश परकाळे आणि सन्माननीय सदस्य यांच्या हस्ते करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य आरती डी जे साऊंडवरती करून जिल्हा परिषद प्राथमिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचं यावेळी भाषणं झाली. न्यू इंग्लिश स्कूल चिंचोडी पाटीलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम या पारंपरिक खेळावर repeat new English school Chinchodi पाटीलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम या पारंपरिक खेळावर विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य आणि गीतं सादर केली. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीनं भव्य डेकोरेशन करून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर करून सायंकाळी भव्य पारंपरिक पद्धतीनं घोडे उंट घेऊन छत्रपतींच्या मावळ्यांसह शोभा मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण दोन दिवसीय शिवजन्म सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सरपंच शरद पवार यांनी सांगितलं की आपल्या सर्वांची अस्मिता, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नूतनीकरण करून खऱ्या अर्थानं राजकीय, सामाजिक क्षेत्रात गावच्या विकासात्मक पायाभरणी करत असताना छत्रपतींच्या पुतळ्याच्या रूपानं वैभवात भर घालण्यासाठी आजचा दिवस ऐतिहासिक अविस्मरणीय ठरल्याचं सांगितलं. आणि सर्व पदाधिकारी आणि शिवभक्तांना यावर्षी मोठा उत्साह निर्माण झाल्यानं या ऐतिहासिक नेत्रदीपक सोहळ्याला उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्तांचं हार्दिक स्वागत करून सर्वांना दिलेल्या शिवजयंतीच्या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सभापती प्रवीण कोकाटे यांनी यावेळेस बोलताना ग्रामपंचायतचा कार्यक्रम सरपंच शरद पवार आणि उपसरपंच यशोदा कोकाटे आणि सर्व सदस्यांच्या पुतळ्याचं नूतनीकरण करून अनावरण केल्याबद्दल त्यांचे आभार मानून सर्वांना शिवजयंतीच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या.
Audio Jungle.